आपला स्वाभिमान कुठं घाण ठेवू नका, चांगल्या माणसाला निवडून द्या.
हां.
आज काँग्रेस पक्ष तुमच्यासमोर उभा रा- मतदानासाठी मागणी करतोय. तुम्ही बघा की मतदार सतरा हजार एकशे वीस आहे.
लोकसंख्या किती? हां.
आपण त्यातून जर म मयत आणि डबल नाव काढलं तर तीन हजार नाव कमी होते.
बर.
तर चौदा हजारच लोक ह्या ठिकाणी मतदार म्हणून आपल्याला दिसते. हे धोरण काँग्रेस पक्ष हा सर्वधर्मा समभाव आहे, अठरा पगडीच्या जातीला घेऊन चालणारा पक्ष आहे.
हां.
तर त्या पक्षावर विश्वास ठेवून आपण सर्वांनी मतदान करावे. बघा किंवा माणसं कशी आहेत, ते माणसं तुम्हाला चोवीस तास अवेलेबल आहेत का नाहीत, आणि पक्षाचे ध्येय धोरण.
हेच तुम्ही आहेत नळदुर्ग येथे माजी नगराध्यक्ष तथा पंचवीस वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेले, अनेक विकास कामे नळदुर्ग येथे केलेले आहेत. आता नळदुर्गचे नगर परिषदचे निवडणूक लागलेली आहे. आज काँग्रेसकडे इच्छुक आहेत. आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. बरं.
नमस्कार, मी शहाबाज काझी. आपण या ठिकाणी आल्यात त्याबद्दल आपला मी अगोदर स्वागत करतो. आणि या ठिकाणी मी आपणास सांगू इच्छितो की मी काँग्रेस पक्षाच्या वतीने मागील पंचवीस तीस वर्षापासून न काँग्रेस पक्षाने मला नगरसेवक होण्याची संधी दिली, नगराध्यक्षाची संधी दिलेली आहे. आणि आत्ताही या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपद हा सर्वसाधारण पुरुषासाठी सुटला असून मी पक्षाकडे नगराध्यक्षपदाची मागणी केलेली आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की पक्ष माझ्या निष्ठेवर, माझ्या कामावर विश्वास ठेवून पुन्हा मला काम करण्याची संधी देईल. आणि या ठिकाणी मी सांगतो, मला कुणावर टीका करायचं नाही. मी माझ्या का माझं कामानेच मी लोकांचं विरो विरोधकांचं उत्तर देत असतो. आता निवडणुकीमध्ये काही लोक माझ्या व्यतिरिक्त महाविकास आघाडीकडून सुद्धा तिकीट मागितलेले आहेत. ठीक आहे, तिकीट मागायचा अधिकार सर्वांनाच आहे. लोकशाहीच्या माध्यमातून सर्व लोक तिकीट मागतात. तिकीट मागत असताना, नगराध्यक्ष पदाच्या तिकीट मागत असताना या ठिकाणी मी एवढंच सांगतो की पक्षश्रेष्ठीने सुद्धा, ते काँग्रेसची पक्षश्रेष्ठी असू दे किंवा महाविकास आघाडीची, त्यांनी विचार केला पाहिजे की हा माणूस या ठिकाणी चोवीस तास उपलब्ध आहे का, तो माणूस लोकांच्या सेवेसाठी या ठिकाणी नळदुर्गमध्ये आहे का. नगराध्यक्षपद कसं आहे की चोवीस तास माणूस या ठिकाणी उपलब्ध पाहिजे आणि त्या दृष्टीने मी या ठिकाणी चोवीस तास उपलब्ध असतो, लोकांच्या सेवेमध्ये असतो. तुम्ही माझ्या रेकॉर्डसुद्धा बघू शकतात, माझ्याबद्दल सर्वेसुद्धा करू शकतात.
आतापर्यंत काय काय विकास कामे केले?
खूप आता तीस वर्षापासून, मागील तीस वर्षापासून गावामध्ये जे बी विकास झाले त्याच्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे. नगराध्यक्षाच्या काळामध्ये सुद्धा मी अनेक कामं या ठिकाणी केलेली आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अलियाबाद स्मशानभूमीचं कामसुद्धा माझ्या काळात झालेलं आहे. मुस्लिम स्मशानभूमीमध्ये जे लाईट लावायचा पूर्ण हा हायमॅक्स लावायचं कामसुद्धा माझ्या काळात झालं आहे. पुन्हा आपण जे रोडचे ज्या नेटवर्क जे गावामध्ये झालं ते सुद्धा काम माझ्या काळातच झालेलं आहे. आणि फिल्टरचं सुद्धा मंजुरीचं कामसुद्धा माझ्या काळात झालेलं आहे.
विकास कामं केले.
हां हां केले अजून.
आता येणाऱ्या भविष्यात अजून काय करणार आहे जनतेसाठी नळदुर्गच्या?
हां, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की आता आपण जर विचार केले सोम सोमनाथजी की नळदुर्गचा विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झाला नाही. आपण बघता की नळदुर्गमध्ये बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा आहे. या गावामध्ये इंडस्ट्रीज नाहीत, M I D C नाहीत, कारखानदारी नाही, त्यामुळे आमचा युवक बहुतांश युवक बेकार आहेत.
M I D C.
आमचा संधी मिळाल्यानंतर प्रयत्न राहील की जास्तीत जास्त इंडस्ट्रीज, कारखानदार कारखानदारी, एम I D C कशा पद्धतीने नळदुर्गला आणता येईल शासन दरबारी भांडण करून ते आम्ही प्रयत्न करू. दुसरा महत्त्वाचा म्हणजे नळदुर्गला एक किल्ला मिळालेला आहे, ऐतिहासिक किल्ला आहे.
हो, ऐतिहासिक.
ऐतिहासिक किल्ल्या किल्ल्यामध्ये पर्यटनासाठी जे जे करता येईल ते करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू आणि संधी मिळायचा सोना करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू.
हो.
आणि मी दुसरा सांगतो, मागं पक्षाने मला आणि त्या ठिकाणी आपले चव्हाण साहेब त्यावेळी आमदार होते, ते संजय निराधारचे अध्यक्ष होते, त्यांनी मलासुद्धा संधी दिली होती आणि त्या त्या कमिटीवर.
होते. त्या कमिटीवर. हा हा.
तर नळदुर्गमध्ये आज जवळपास मी सव्वीसशे लोकांचा संजय निराधार सर्वांबळ मंजूर करून घेतले आहेत.
पगार.
आणि गोरगरीब जे ग गरीब ज्यावेळी समाधानी येऊन समाधानी सांगतात त्यावेळी मलासुद्धा समाधान वाटतं की आपण केलेलं काम चांगलं आहे.
हा हा.
अशाच पद्धतीने लोकांचं काम करण्यामध्ये मला खूप इंटरेस्ट आहे. गोरगरिबाच्या कामा काम काम करण्यामध्ये सुद्धा मला खूप आवड आहे.
मग आता आपण जनतेला, नळदुर्गच्या जनतेला काय आव्हान करणार आहे?
नळदुर्गच्या जनतेला एवढंच आवाहन करणार आहे की मतदान कर करताना विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. आज काही लोक आपल्याला पैशाच्या ह्याच्या माध्यमातून तुम्हाला खरेदी विक्री करायचा प्रयत्न करतील, पण फक्त तुम्ही आपला स्वाभिमान कुठं घाण ठेवू नका. चांगल्या माणसाला निवडून द्या. आज काँग्रेस पक्ष तुमच्यासमोर उभा रा मतदानासाठी मागणी करतोय, तुम्ही बघा की बा माणसं कशी आहेत, ते माणसं तुम्हाला चोवीस तास अवेलेबल आहेत का नाहीत. आणि पक्षाचे ध्येय धोरण, काँग्रेस पक्ष हा सर्वधर्मा समभाव आहे, अठरा पगडीच्या जातीला घेऊन चालणारा पक्ष आहे, तर त्या पक्षावर विश्वास ठेवून आपण सर्वांनी मतदान करावे हेच तर मी त्यांना आवाहन करतो.
हा. तुम्ही डबल यादीचा मुद्दा घेतलाय का?
हो, घेतलं होतं. सर्वप्रथम तर मी मीच मुद्दा उचलला होता इथं नगर डबल मतदारचा, मयतचा भयंकर घोळ घ्या यादीमध्ये.
डबल मतदार.
आज आपण जर बघितलं तर न लोक नळदुर्गचा मतदार सतरा हजार एकशे वीस आहे.
लोकसंख्या किती?
आपण त्यातून जर म मयत आणि डबल नाव काढलं तर तीन हजार नाव कमी होते, तर चौदा हजारच लोक ह्या ठिकाणी मतदार म्हणून आपल्याला दिसतील.
बर.
पण निवडणूक आयोग आयोगाचा घोळ आणि शासनाचा घोळ यामुळे ते मतदार याद्या काय दु दुरुस्त झाले नाहीत आणि तशाच मतदार याद्यावर आता निवडणूक चालू आहे.
निवडणूक चालू.